काल सोळा तारखेला महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थित तथा आंबा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या नेतृत्वात आमच्या गावचे सोनीजवळा गावचे सरपंच गोविंद बापू ससाने यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटामध्ये.
आज आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये मला प्रवेश दिला, काम करण्याची संधी दिली आणि या संधीचं सोनं मी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. मला सांगायचं एवढंच आहे, मला काय कोणावरतीही टीका करायची नाही, कारण पक्ष सोडताना कोणावर तरी टीका करायची म्हणून आपण पक्ष सोडतोय असं नाही. मला आमचे आदरणीय खासदार बजरंग बाप्पाजी सोनवणे यांना एवढं सांगायचंय की बाप्पा, मी तुमच्या नेतृत्वामध्ये ग्रामपंचायत लढवली, ग्रामपंचायतला सर्वांनी, गावकऱ्यांनी, तुम्ही सर्वांनी मदत केली, सरपंच पदावर बसवलं. त्यानंतर जी काही थोडाफार काळ आहे तो सुरळीत चालला. त्याच्यानंतर लोकसभा आली. लोकसभेचं तुम्हालाही माहिती आहे की मी तिकीट भेटायच्या अगोदरपासून तुमच्याबरोबर पुण्यापर्यंत पूर्ण वेळ तुमच्याबरोबर राहिलो. त्याच्यानंतर मला अधूनमधून कोणीतरी एक दोन भेटलेही माणसं की थोडं या वेळेला आम्हाला मदत करा, परंतु बाप्पा तुमच्यावर माझं प्रेम असल्यामुळं मी कोणाच्याही भूलथापाला बळी पडलेलो नाही आणि नव्हतो. आपण ज्यावेळेस बीडला फॉर्म दाखल करायला गेलो त्यावेळेस आपण पूर्ण बरोबर होतो, त्याच्यानंतरही बरोबर राहिलो. गावामध्ये जेवढे काही माझे ओळखीचे माणसं असतील, पाहुणे रावळे असतील, तिथं मी प्रयत्न प्रामाणिक केला, परंतु मला त्या प्रमाण प्रामाणिक कामाची प्रमाणपत्राची गरज नाही. माझा तुमच्यावर भरोसा आहे, परंतु तुमचे जे काही बडवे आहेत बरोबरचे, या बडव्यांमुळं मी दोन वर्ष वाट पाहिली, एकाही कामामध्ये बडवे जे लोक आहेत ते पूर्ण विरोधाचंच काम करत करत मला ज्या लोकांनी पाठीमागं शिव्या देण्याचंही काम केलं त्यांचाही बाप्पा मी कुठलाही लाभ कधी अडवलेला नाही आणि अडवणार. तुम्ही सोनीजवळ्याचं जर उदाहरण बघायचं म्हणलं तर तुम्ही अडीच वर्षामध्ये मी पूर्ण वेळ देऊन कुणाचे बांधावरले भांडणं असतील, कुणाचे नवरा बायकोचे भांडणं असतील, कुणाचे कोणत्या पद्धतीचे भांडणं असतील, ती भांडणं अडीच वर्षे पोलीस स्टेशनला एफ आय आर न होऊ देण्याचं काम मी केलं. ते काम करण्याचं जे योग आला ती लोकांनी मला निवडून दिल्यामुळेच आला. त्याच्यानंतर गावचं काम करीत असताना बऱ्याच वेळाला निधी हा कम कमी पडत असतो. त्या निधीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काही तुमच्या बरोबर जे अवतीभोवती राहणारे लोक आहेत त्यांनी पोचू न देण्याचं काम केलं. त्यामुळं गावात निधी कुठल्याही स्वरूपाचा उपलब्ध होऊ शकला नाही. आज ज्या पद्धतीनं आम्ही प्रवेश घेण्याचा विचार केला, एक नाराज होऊन तुमच्यावर नाही, तुम्ही आदरणीय खासदार आहेत, आदरणीयच राहणार आहेत माझ्यासाठी, पण तुमच्या अवतीभोवतीचे जे बडवे आहेत त्यांच्यामुळे बाप्पा तुम्हाला एक दिवस तुम्हालाही विचार करायला भाग पाडणार आहेत हे लोक. त्याच्यामुळे तुम्ही वेळेत सावध व्हा. मी आज गावच्या लोकांच्या हितासाठी, गावच्या लोकांच्या प्रश्नासाठी अजितदादा गटामध्ये गेलेलो आहे. आदरणीय आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काल राज्याचे उपमुख्यमंत्री रेस्ट हाऊसला बीडला आले, त्या ठिकाणी आम्ही अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे. त्या जवळचे जे अवतीभोवती लोक आहेत हे लोक कुठलाही गावामध्ये निधीचा कार्यक्रम असेल, कुठलाही हे असेल तर ते विरोध करण्याशिवाय दुसरं काहीच काम करत नाही.
सत्ताधारी होते ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि आपण एक विरोधक होतं, तर आता तुमच्या दोघांचे सांगड बसून गावचा विकास कसा कराल तुम्ही?
सरपंच गोविंद ससाने आमच्यापाशी आले. तर जुळून घ्यायचा विषय असा आहे की आमचा आडसकर साहेबांचं राजकारण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या तत्वावर चालतंय. शब्द देताना आडसकर साहेबांची खूबी अशी की मला जे अभ्यास आहे समजा आडसकर साहेबांचा, तर अजितदादा पवार साहेब आणि रमेश आडसकर साहेब यांच्यात बरंच काही साम्य आहे. दोघांची विषयी अशी आहे की जी काम होते त्याला ती होकार देतात किंवा यस मानतात, जी होत नाही ती तोंडावर नाही म्हणून देतात. त्यांना लोक झुलवायचे आणि भुलवायचं हे त्यांच्या त्या अख्ख्या राजकीय कारकिर्दीत नाही. त्याच पद्धतीनं जो आमचा नेता आडसकर साहेब जो शब्द देतील तो अंतिम आहे. त्यांना त्यांची आणि गोविंद गोविंदराव ससानेची त्यांची चर्चा झाली. त्याच्यानंतर आमच्याकडे आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते किंतु परंतु नाही.
ससाने साहेब, आपल्याला एक असा प्रश्न आहे की सोनीजवळच्या ग्रामपंचायत इलेक्शन असेल अथवा हा ग्रामपंचायतचा गावगाड्याचा कारभार असेल, यामध्ये वेळोवेळी आपण एक मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावलेली आहे आणि आज बदलत आलेला आहे. तर आता हे जे पक्षप्रवेश झालेला, तर त्याबद्दल आपण काय सांगू?
हे जे प- पक्षप्रवेश झालेला आहे ही गावकऱ्यांच्या हिताचा आहे, कारण ही जी आत्ताच आपल्या सरपंचाने जी अं, वाच्यता केली की बाबा ही विषय गावात काय अडचणी येतात, काय काय संभ्रम तयार आहे, तर ह्याच्यावर क्लिअरिटी यावा याकरता समजा ही समधी उलाढाल झालेली आहे.
आहे. प्रथमतः तुम्हाला सांगायचंय की मला कुठलीही पंचायत समिती लढवायची नाही. जरी पक्षानं सांगितलं पंचायत समिती लढवा तरी मला पंचायत समितीला उभं राहायचं नाही किंवा जिल्हा परिषदला उभं राहायचं नाही. मला माझ्या गावकऱ्यांसाठी काम करायचंय आणि जेवढा कार्यकाळ आहे ती गावकऱ्यांसाठीच करणार आहे. मला कुठल्याही अपे पदाची अपेक्षा नाहीये.